फायदा आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आपले भावी नाही तर पुढचं नेतृत्वच आपले आदरणीय सुधाकर भाऊ घारे हे दोन हजार चोवीसचे आमदार असणार आहेत, त्याबद्दल कुठलीच शंका नाही. भाऊ, असा हा छोटा छोटा कार्यक्रम आपण करत असतो, या माध्यमातून यावेळी माणसं जोडण्याची काम आता सुरू केलेलं आहे. श्री रवी केवारे, श्री दिलीप पादे, चंद्रकांत पादे, आंबो दरवडा केवारे, जगदीश भरत केवारे, यशवंत मेंगाळ, संतोष दरवडा, धनंजय पादे, नितीन दरवडा, नितीन दरवडा, किशोर पादे, अक्षय वारे. तर आज या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या भाऊंच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि भाऊंना आपलं मानून आज या प्र पक्षामध्ये जाहीर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो.
आज सर्वप्रथम आम्ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपले आदरणीय नेते श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या पाथरज ग्रामपंचायतमधील मोरेवाडी गावातील असंख्य असे तरुण कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. भाऊंची कार्यपद्धती आम्हाला आवडलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना भाऊंच्या कार्यपद्धतीवर खूप असा विश्वास आहे आणि आमच्या कुठल्याही अडचणी भाऊ एका मिनिटामध्ये अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतात. एक आम्हाला आशेचा किरण भाऊंच्या माध्यमातून दिसतोय. त्याच्यामुळे भाऊंच्या प्रत्येक कार्यपद्धतीवर आमच्या ह्या सर्व तरुण वर्गाचा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाखातर आज आम्ही इथे येऊन जाहीर पक्ष पक्षप्रवेश केलेला आहे.
आज अ, पाथरज ग्रामपंचायतमधून मोरेवाडी या गावातून आज तुम्ही बघितलं असेल की सर्व युवा युवकांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. तर आज मी तालुका युवती अध्यक्ष या नात्याने हेच अ, सांगू इच्छिते की स सर्वप्रथम सर्व युवकांचे राष्ट्रवादी पक्षामध्ये स्वागतच आहे आणि हे जे अ, युवक आलेले आहेत ते सर्व भाऊंच्या नेतृत्वावर आलेले आहेत आणि एक तालुका अध्यक्ष म्हणून माझी ही जबाबदारी आहे की अ, जितका युवक वर्ग राष्ट्रवादी तालुक राष्ट्रवादीमध्ये जितका वाढवता येईल आणि भाऊंच्या नेतृत्वावर जेवढा विश्वास ठेवून कार्य करता येईल तेवढा आम्ही नक्कीच करणार.
तर चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळा विचार करता तर अ, भाऊंचं नेतृत्व हे सर्वांनाच अ, म्हणजे आवडलेलं आहे. त्यांच्या विश्वासावर अ, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व यु युवक युवती सहभाग घेतात आणि याचा रिझल्ट तर दोन हजार चोवीसमध्ये भाऊंना सगळ्यांचा पाठिंबा आहेच आहे आणि त्याचा निकाल लवकरच स- त्या पद्धतीने सक्रिय लागणार आहे.
मी प्रकाश कोकणे, कर्जत तालुका कार्याध्यक्ष, आदिवासी सेलचे. ते मोरेचेवाडीचे काही लोकांचे प्रश्न होते, ते आमच्यापर्यंत आले, आम्ही भाऊपर्यंत पोचवले आणि भाऊन त्याच्यामध्ये मार्ग काढून त्यांना जे पाहिजे होतं त्या त्यांनी ते शब्द दिला आणि त्यांनी येऊन इथे पंचवीस एक लोकांनी जवळजवळ प्रवेश केलेला आहे. आणि मागे आम्ही धोत पाथरज वार्डाचे धोत्रेतले काही लोकांचा प्रवेश केलेला आहे. अजूनही येतील आणि भाऊंना आम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य करू आणि निवडून देण्याचा प्रयत्न ते शंभर टक्के करू.